मित्रांनो, पावसाळा पूर्ण क्षमतेने सुरू झालेला आहे. पावसाळा सुरू झाला की आपली पावले वळतात ती निसर्गाकडे. निसर्गामधील ओढे, नाले, धबधबे अगदी दुथडी भरून व्हायला लागतात आणि आपण या निसर्गाच्या प्रेमात पडून या ओढ्यांकडे आकर्षित आहोत. पण हेच आपण पर्यटनाला जाताना आपल्या सुरक्षिततेची किती काळजी घेतो बरं? काल इंद्रायणी नदीवरील कुंडमळा येथील झालेला अपघात हा याचंच उदाहरण. पर्यटकांचा अतिउत्साह, असुरक्षित पर्यटन स्थळ आणि अतिशय निकृष्ट अशा प्रकारचं पर्यटनाचा अनुभव आपल्याला कधी कधी जीव घेण्यासुद्धा साबित होतो. माझ्या मागे जो बघताय हा आहे आपल्या आनंदमळ्यातला सुंदर असा ओढ्यावरील धबधबा. पावसाळा सुरू झाला की या धबधब्याला मोठ्या प्रमाणात पाणी येतं, पण याच्या बाजूला असलेलं बांधकाम, हे बांधलेले कठडे आणि आमचा प्रशिक्षित स्टाफ आपला पर्यटनाचा अनुभव सुरक्षित बनवतो. त्यामुळे ह्या ओढ्यावरती आपण जेव्हा येतो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आपण ह्या निसर्गाचा आणि ह्या ओढ्याच्या वेगाचा भान राखूनच यावरती आनंद घ्यायचा हे नक्की. अशा या सुंदर अशा ओढ्यामध्ये आणि या निसर्गाचा पावसाचा अनुभव घेण्याकरता आपल्या आनंदमळ्याला नक्की भेट द्या.